एका ठिकाणी एका परिसरामध्ये एक पोलीस स्टेशन होतं आणि त्या पोलीस स्टेशनमध्ये एक नवरा बायकोचं जोडपं आलं होतं आणि त्यांनी त्यांचं जे पंधरा महिन्याचं लेकरू आहे, मुलगा आहे, हे बेपत्ता झाल्याची तक्रार दिली. त्याचं कोणीतरी अपहरण केलं आहे अशी तक्रार पोलीस स्टेशनमध्ये दिली. पोलिसांनी गांभीर्यानं या संपूर्ण घटनेची दखल नोंदवून घेतली, कारण की ते मूल या ठिकाणाहून त्याचं अपहरण झालं होतं, ते बेपत्ता झाला होता. पोलिसांनी जेव्हा याची कसून चौकशी केली, ती जी महिला आहे, तिचा जो नवरा आहे, या दोघांना चौकशीसाठी ताब्यात घेतलं तेव्हा एक धक्कादायक प्रकरण समोर आलं आणि धक्कादायक प्रकरण समोर आल्यानंतर समजलं की तो जो मुलाचा बाप आहे त्यानंच त्याची हत्या केली. पंधरा महिन्याच्या मुलाला बेदमपणे मारहाण करून, अमानुषपणे मारहाण करून त्याला ठार करून जवळच्या ज्या काय नाल्यामध्ये फेकलं आणि नाल्यामध्ये फेकल्यानंतर स्वतःच अपहरणाची खोटी तक्रार पोलीस स्टेशनमध्ये जाऊन दिली. पण मात्र पोलीस ज्या पद्धतीनं प्रश्न विचारत होते त्याची योग्य उत्तरं देता न आल्यामुळं त्या आरोपी बापाला आणि त्या आरोपी बायकोला ताब्यात घेण्यात आलं. त्यांच्यावर कायदेशीर कारवाई सुरू आहे. पण मात्र हे धक्कादायक पाऊल त्यांनी का उचललं होतं, काय आहे संपूर्ण प्रकरण, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या, बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घटना आहे ती आहे आपल्या महाराष्ट्रातीलच मुंबईमधील मुंबईमधील जे जोगेश्वरी परिसर आहे या परिसरातील जे मेघवाडी पोलीस स्टेशन आहे याच मेघवाडी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एक राहणारा पुरुष होता राजेश राणा नावाचा, अठ्ठावीस वर्षीय. त्याची जी बायको होती तिचं नाव होतं तिचं नाव होतं रिंकी दास, ही तेवीस वर्षीय होती. आता अठ्ठावीस वर्षीय तरुण होता, तेवीस वर्षीय तरुणी होती आणि अशा पद्धतीनं ते दोघं जण या परिसरामध्ये राहत होते. यांच्यासोबत एक पंधरा महिन्याचं मूलसुद्धा होतं. ते मूल घरातून अचानक बेपत्ता झालं होतं असं त्यांनी खोटी तक्रार दिली आणि पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर त्यांनीच त्या मुलाला मारून फेकलंय असं सिद्ध झालं. असं सिद्ध झाल्यानंतर पोलिसांनी त्यांच्याकडं चौकशी केली, तपास केला की त्या बापानं त्या मुलाला नेमकं का मारलंय. तेव्हा समजलं की ती जी रिंकी दास आहे ही रिंकी दास मूळची म मुंबईतली, महाराष्ट्रातली नसून ओडिशा राज्यातली रहिवासी आहे आणि तिचं लग्न काही वर्षांपूर्वी झालेलं होतं. तिचा सुखाचा संसार सुरू झाला होता. तिचं लग्न झाल्यानंतर तिला पहिल्यांदा एक मूलसुद्धा झालं होतं. पण मात्र तिचं आणि तिच्या नवऱ्याचं न पटल्यामुळं तिनं ते मूल त्या नवऱ्याकडं सोडलं आणि ती त्या नवऱ्याला सोडून तिच्या माहेरी गेली. आता माहेरी गेल्यानंतर माहेरी राहू लागली आणि माहेरी गेल्यानंतर तिथं ती पुन्हा एका दुसऱ्या व्यक्तीच्या प्रेमात पडली. दुसऱ्या व्यक्तीच्या प्रेमात पडली, त्याच्यासोबत पुन्हा तिनं संबंध ठेवले. संबंध ठेवल्यानंतर ती त्याच्याकडून सुद्धा गर्भवती झाली. गर्भवती झाल्यानंतर मग त्या गावातल्या लोकांनी पंचायत बोलवली. त्या पंचायतीमध्ये ही रिंकी दास आहे हिला बोलवलं आणि ज्याच्यासोबत तिनं लफडं केलं होतं त्याला बोलवलं. पंचायतीने ह्या दोघांचं लग्न लावून देण्याचं ठरवलं. पण मात्र लग्न लावून द्यायचं ठरवलं आणि मग ते जो नवरदेव आहे तो ऐन टायमाला पळून गेला, फरार झाला, बेपत्ता झाला. मग ही रिंकी दास त्याच ठिकाणी राहिली होती, ती गर्भवती झाली होती आणि मग तिनं एका बाळाला जन्मसुद्धा दिला होता. मग जन्म दिल्यानंतर ते बाळ हळूहळू मोठं होत होतं, ती त्याचा सांभाळ करत होती आणि त्याच माध्यमातून तिची ओळख आता हे जो राजेश राणा आहे याच्यासोबत झाली होती. आता राजेश राणा हा सुद्धा अठ्ठावीस वर्षीय होता आणि तो हिच्या प्रेमात पडलेला होता. म्हणजे जसं ती सीमा हैदर तीन लेकरांसोबत इकडं भारतात आली होती, सचिन त्या सचिनसोबत राहू लागली. जसं त्यानं तीन लेकरासोबत तिला ॲक्सेप्ट केलं तसं येणं पहिल्या त्या मुलासह त्या राणाला तिला असं संमती दिली, तिच्यासोबत घेतलं आणि हे दोघंजणं थेट पळून आले मुंबईला. मुंबईला पळून आले. मुंबईमधल्या या जोगेश्वरी भागातलं मेघवाडी पोलीस स्टेशन आहे, या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये राहू लागले आणि मग ते एका ठिकाणी कामधंदासुद्धा करू लागले. एका कंपनीमध्ये ही महिला काम करायची, तर दुसरीकडं तो जो तरुण आहे तो सुद्धा काम करायचा. पण मात्र आता या दोघांच्यामध्ये तो मुलगा जो आहे पंधरा महिन्याचा तो अडथळा ठरू लागला आणि तो जो नवरा नवरा आहे त्या महिलेचा ते तिला पळून घेऊन आला होता. त्याची ती बायको नव्हती, फक्त ते लिव्हिंगमध्ये राहायचे, लोकांना नवरा बायको असल्याचं सांगायचे. मग तो जो त्यांचा त्या महिलेचा रिंकी दासचा जो मुलगा आहे पंधरा महिन्याचा, याचा राग त्या याला मोठ्या प्रमाणात यायचा, राजेश राणा याला यायचा. कारण की त्याला वाटायचं हे मूल त्याचं नाही, हे दुसऱ्याचंच आहे आणि ते विनाकारण त्याचा सांभाळ करतोय. म्हणून त्यानं त्या रिंकी दास समोर त्याला बेदम मारहाण केली, त्याचा गळा आवळला, त्याला ठार केलं आणि अमानुषपणे त्या नाल्यात नेऊन फेकलं, आरे कॉलनीच्या आरे कॉलनीच्या नाल्यात नेऊन फेकलं. आणि मग स्वतः पोलीस स्टेशनमध्ये जाऊन मुलगा बेपत्ता झाल्याची, त्याचं अपहरण झाल्याची तक्रार नोंदवली, जेणेकरून काही संशय त्यांच्यावर येणार नाही, तपास लागणार नाही आणि कारवाई होणार नाही. पण मात्र पोलिसांनी तात्काळ या संपूर्ण घटनेचा तपास केल्यामुळं तोच आरोपी आहे आणि त्यानेच त्याच्या त्या मुलाला मारलंय असं समजल्यानंतर त्यांना आता ताब्यात घेऊन त्यांच्यावर कायदेशीर कारवाई सुरू आहे. बघितलं समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं गुन्हेगारीचं प्रमाण वाढत चाललंय, कशा पद्धतीच्या घटना राज्यामध्ये, देशामध्ये घडत आहेत. कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही, पण समाजामध्ये जे घडतंय तेच आम्ही तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय. आता हे जे प्रकरण घडलं याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.